Two, three, start.
इकडे चल शिव.
देख लो, देख लो। इधर 200 वाला है वो सब. ये एक है, वो सब है, सब दिखे सब. तीन चार रहा है, एक औरत लेके सब गई शाम के।
ए परी, शांत बस.
उसके बाद में एक औरत आई थी तो सब दुई नहीं तो दुई दी.
ए परे, चल. ए, झालं का? साडी घेतली का?
हा.
कोणती साडी घेतली? ही घेतली का? चला. ए चिड्या. शिव. कालवा कर नका. काय? अयो अयो, पडला पडला पडला. काय काय? अरे चिवड्या, चल चल. का ओरडते? आ, काय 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 ग बाय? परे, चो बाळ, बाळ ना, बाळ नाही, मग काय आहे? बाळ आहे ना बाळ. परे परे, इकडे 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 परे.
काला लगा है.
शांत बस की जरा, शांत. तुझ्यामुळे किती येडवणी करते ती. तो कस करतय बघ बाळ.
क्या पण लगा है, देखो ना.
अरे ह्या निऱ्या लईच आहे त्या.
परे.
हा, नीट उभा राहा की नीट कशी दावायची? पदर घेऊन जाव. पदर घेऊन जाऊ की. कशी म्हणावं माझी नवीन साडी?
कशी आहे माझी नवीन साडी?
व्हिडिओसाठी आणली म्हणावं आम्ही.
व्हिडिओसाठी आम्ही आणली.
कोणता ही कोणता कलर आहे?
पिवळा हिरवा.
हा.
पिवळा हिरवा.
पिवळा हिरवा. आणि तुझी पहिली?
पहिली होती
लाल कलरची.
पिंक कलरची.
Pink colour. काय रे बाबा?
ती घालायची आज.
काय?
घाल म्हणावं तिला.
काय चिवड्या?
तुला शाली घालायची.
काय?
बाबा हे का?
नग म्हणतंय. काय?
आता अजून एक साडी शिवाय टाकायची.
अजून एक साडी शिवाय टाकायची.
हा, म्हणजे दोन साड्या व्हिडिओला.
ती तुम थांबा जरा. बोल काय?
हे कसं दिसतंय मला?
कोणचं?
हे काय?
ओ, छान दिसतंय, छान दिसतंय चिवड्या. सुपर सुपर, छान दिसतंय. कुठं चालली? अय अय अय.
ए, काढायची ती साडी.
ती साडी काढ, खराब करशील.
सगुना.
पर्याय म्हणावा. काय खेळणार आहे?
जुजू.
येतो का जुजू खेळायला?
मम्मी, तिथं मारली.
चिवड्या? जुजू खेळा येतो का? नाही. मग कशाला बसला? काय काय?
बाजूला सारखा.
हा.
आहे पडचान डुंगी मागे घेऊ नका. हा. बघू.
अगं तसं कसं?
आता बघा कस खेळते
अयो, पडत आहे नीट.
हा, बसा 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 खाली बसा. उभा राहून असतो काय झोका? चला, हा, खाली बस.
चिवड्या, नीट घे झोका. मम्मी पाडीन बघ तुला. टोक टोक. अगं झोका तसं देतात का?
हा डिश.
अयो, पडलं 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 बघ, पडलं.
दिदीला खेळू द्यायचा दिदे.
दीदी खेळायचे का म्हणा? खेळायचे का?
खेळायचं का मला?
I I.
येऊ.
ए नकोय, ए नकोय, ए नकोय.
हे काय असतं हाय असं?
हा, या आता दिदीला खेळायला. हा, तू इकडं हो.
काय तुम्ही?
आय, आम्ही सरकायचंय. हा हा, हा. आयो.
इथं पाय.
आणि ती दोरी कशाला बांधली तशी?
झोका पळून जाईन म्हणून.
झोका पळून जाईन म्हणून.
हाय ना?
होय बरे.
झोका पळून जाईन म्हणून अडकवली. चिवड्या.
आई कुठे जात?
ए चिवड्या.
काय?
काय गो बाय, दीदी झोका खेळते.
तुला खेळायचा ना? हा, उठ उठ आणि झोका आण माझ्याकडे. हा, आणि बसा त्याच्यावर बसा. असं उलटा कोणी आपल्या बसलं होतं. हां हां हां, बसा धरा. कसं शहाणं माणसासारखं बसतंय. हा.
मम्मी, लय मोठा बस झोका दे.
जू, झोका.
तोंड कसं करत?
अयो बाबा.
पडली असती ना. हा, चिव्या. 1, 2, 3, स्टार्ट. झोका अय्या, बघा, झोका हातात घेऊन आले. हं, बसा बसा. काय, मी बसू? मी बसू का? हा.
आज बी लय उघडतोय पाऊस येते का काय?
काय माहिती. पप्पाला बस.
अयो अयो, मला नको बाळा, मला नको झोका. मी खेळू? मी बसू? अरे मी बसल्यावर मोडूनच जाईन ही.
ती वरचं अँगलच खाली येते ना.
आ?
अँगलच वरच खाली येते ना.
दाव तुटन, दा अँगल तुटायला काय?
हो.
हा, तू खेळ म्हणा.
मी खेळू?
<laughs> तू खेळ मला.
नको.
इथं तर लय वज आहे आईचं.
आ?
पप्पा आता.
काय, मी खेळू? हा?
खेळा ना.
अँगलच तुटत.
मी खेळू पिढ्या?
खोकला लागलाय, आजारी पडली चू.
अयो. वाप दिली रात्री तरी कसा जाय ना खोकला सर्दी.
पप्पा.
चिवड्या.
पप्पा.
हा.
माझ्याकडे मला बोलायचंय. पण रातपर्यंत मी झोपले तो पण मला खोकलाय.
काय काय? काय?
आता बाहेर मग सरक.
आयो.
धरा.
आया.
झाला, 2-3 मिनिटं लांब गेला.
कोण? ओ हो.
आता बघ मी किती जोरात केलं.
आयो.
त्या
चिव्या, तुला खेळायचं? अयो, बघा, तुम्हाला तर आहे का? हा, उईस तरी बघा, ती पोरगी खोकताना तोंडाला हात लावून खोकतीन. तुम्ही खोकताना कसं करता? खोकता का नाही? ओ. काय?
आई, तुम्ही दोघं झोपला होतो का? तो मी जागी होती. मी असं खोकले.
हो, बोलाय सुद्धा नको बाब्याला माझ्या.
आता बघा तुम्ही तर.
आयु.
म्हणजे असं कसं?
आयु.
म्हणजे असं का? असं काय?
चिव्या, आता कसा दिदीने झोका खेळायचा?
आता बरोबर.
अरे पड पुरगी.
हाताला लागलं.
ग बस.
जा, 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 जा.
ए चला, बाय करा, बाय.
Bye bye, Tata,
bye. ए इकडे बघ, हा बाय.
बाय कर.
बाय चू चू, ए चू चू.
अरे झोका खेळून.
बाय.